सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या लेखाला जे सडेतोड उत्तर दिलेत त्याचा दुसरा भाग पाहणार आहोत. परंतु जर आपण पहिला भाग आधी पाहिला तर दुसरा भाग ऐकताना आपल्या ज्ञानात अधिकच भर पडेल. तरी कृपया पहिला भाग पाहावा. याची लिंक आपणास डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर पाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तरात पुढे काय बोलतात. भाग दुसरा.
5. संतांचे उदाहरण बहुसंख्य लोकांनी अनुसरल्यास हिंदू धर्म सुसह्य होईल हा महात्म्याचा युक्तिवाद आणखी दुसऱ्या कारणासाठी भ्रामक आहे. असे वाटते की चैतन्य वगैरे सारख्या मोठ्या नावांचा दाखला देऊन महात्मा साध्या आणि ढोबळ पद्धतीने हे सुचवू इच्छितात असे वाटते की जर उच्च जातीय हिंदूंना खालच्या जातीच्या हिंदूंशी वागताना उच्च नैतिक दर्जाचे पालन करण्यास प्रवृत्त केले तर कुठल्याही मूलभूत बदलाशिवाय हिंदू समाजाला सुसह्य आणि सुखी सुद्धा केले जाऊ शकते. मी या एक प्रकारच्या सिद्धांताच्या पूर्णपणे विरोधात आहे. स्वतःच्या आयुष्यात उच्च सामाजिक आदर्श साध्य करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व हिंदूंचा मी आदर करतो. अशा माणसांच्या अभावी भारत राहण्यासाठी सध्या आहे त्याहून अधिक ओंगळ आणि आणखी कमी आनंददायी ठिकाण ठरला असता. तरी पण उच्च जातीय हिंदूंना त्यांचे व्यक्तिगत चारित्र्य सुधारून चांगली माणसे बनविण्याच्या प्रयत्नावर जो कोणी विसंबून आहे तो माझ्या मते शक्तीचा अपव्यय करीत असून भ्रमाला कवटाळीत आहे. व्यक्तिगत चारित्र्य शस्त्रास्त्रे बनविणाऱ्याला चांगला माणूस म्हणजे स्फोट न होणारे आणि विषारी वायू न सोडणारे बॉम्ब विकणारा माणूस बनवू शकेल काय? जर तसे होऊ शकत नसेल तर मग जातीच्या जाणीवेने ठासून भरलेला माणूस केवळ व्यक्तिगत चारित्र्यामुळे चांगला माणूस होईल, म्हणजेच त्याच्या सहचाऱ्यांना समानतेने वागवणारा माणूस होईल, हे तुम्ही कसे मान्य करता? स्वतःशी प्रामाणिक राहायचे तर त्याला त्याच्या धर्मातील सहकाऱ्यांना त्यांच्या जातीच्या दर्जाप्रमाणे एकतर वरिष्ठ म्हणून किंवा कनिष्ठ म्हणून वागवावे लागते. कोणत्याही परिस्थितीत त्याला त्याच्या जातबांधवांपेक्षा वेगळ्या तऱ्हेने वागवावे लागते. तो त्यांच्या सहचाऱ्यांना आप्त म्हणून आणि बरोबरीचा म्हणून वागवील ही अपेक्षा कधीच करता येणार नाही. हिंदू लोक परजातीच्या सर्वांना खरे तर परकीयांप्रमाणे म्हणजे ज्यांच्या विरोधात अभय असल्याप्रमाणे बेधडक भेदभाव करता येऊ शकतो आणि बेशरमपणे दगलबाजी किंवा चालबाजी केली जाऊ शकते अशा तऱ्हेने वागवितो. याचा अर्थ असा की हिंदू अधिक चांगला किंवा अधिक वाईट असू शकतो, परंतु चांगला हिंदू असूच शकत नाही. व्यक्तिगत चारित्र्यात काही दोष असल्यामुळे हे असे आहे असे नव्हे. मुळात त्याच्या सहकाऱ्यांशी असलेल्या त्याच्या संबंधाच्या पायात हा दोष आहे. त्यांच्या सहकाऱ्यांशी असलेल्या त्यांच्या संबंधाचा पायाच मूलतः चुकीचा असेल तर उत्तम माणसेसुद्धा नैतिक असू शकत नाहीत. गुलामासाठी त्याचा मालक अधिक चांगला किंवा अधिक वाईट असेल, परंतु तो चांगला मालक असू शकत नाही. चांगला माणूस मालक असू शकत नाही आणि मालक चांगला माणूस असू शकत नाही. तीच गोष्ट उच्च जाती आणि कनिष्ठ जातीच्या संबंधाला लागू पडते. खालच्या जातीच्या माणसासाठी उच्च जातीय माणूस इतर उच्च जातीयांच्या तुलनेत अधिक चांगला किंवा अधिक वाईट असू शकेल. उच्च जातीचा माणूस त्याला उच्च जातीय म्हणून ओळखणारा कनिष्ठ जातीचा माणूस असेल तर योग्य माणूस असू शकत नाही. आपल्यावरती उच्च जातीय माणूस आहे ही जाणीव खालच्या जातीच्या व्यक्तीसाठी चांगली असू शकत नाही. मी माझ्या भाषणात असा युक्तिवाद केला आहे की वर्ण किंवा जातीवर आधारलेला समाज चुकीच्या संबंधावर आधारलेला समाज आहे. मला अशी आशा होती की महात्मा माझा युक्तिवाद उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतील, परंतु तसे करण्याऐवजी त्यांनी आपल्या चातुर्वर्ण्यावरील विश्वासाची केवळ उजळणी केली आणि तो विश्वास कशावर आधारलेला आहे तेही स्पष्ट केले नाही. 6. महात्मा जसे बोलतात तसे वागतात का? सर्वांना लागू होणाऱ्या सिद्धांताबाबतच्या युक्तिवादात व्यक्तिगत उल्लेख करणे आपल्याला आवडत नाही. परंतु जेव्हा कोणी एखाद्या धार्मिक तत्वाचा उपदेश करतो आणि त्याला सिद्धांत मानतो तेव्हा उपदेश करणारा त्याचे कितपत पालन करतो याचे कुतूहल असते. असे असू शकेल की आदर्श असाध्य असल्यामुळे त्याचे पालन होत नाही. असेही असू शकेल की व्यक्तीच्या अंगभूत दांभिकतेमुळे पालनात कसूर होतो. या कुठल्याही परिस्थितीमध्ये तो आपले वर्तन परीक्षणासाठी खुले करतो आणि महात्म्याने त्यांच्या स्वतःच्या संदर्भात आपला आदर्श साध्य करण्यासाठी कितपत प्रयत्न केले आहेत असा प्रश्न विचारला तर मला दोषी ठरवता कामा नये. महात्मा जन्माने वैश्य आहेत. त्यांच्या पूर्वजांनी ब्राह्मणांचा व्यवसाय असलेल्या मंत्रिपदासाठी आपल्या पिढीजात व्यवसायाचा त्याग केला. महात्मा बनण्यापूर्वी त्यांच्या आयुष्यात जेव्हा त्यांना निवड करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी तराजूऐवजी वकिलाच्या पेशाची निवड केली. वकिली सोडून दिल्यानंतर ते अर्धे संत आणि अर्धे राजकारणी झाले. त्यांचा पिढीजात व्यवसाय असलेल्या व्यापाराला त्यांनी स्पर्शही केला नाही. त्यांचा सर्वात धाकटा मुलगा, त्याला मी वडिलांचा एकनिष्ठ अनुयायी मानतो. वैश्य म्हणून जन्माला आला व ब्राह्मणाच्या मुलीशी लग्न केले आणि वृत्तपत्रातील दिग्गज म्हणून काम करणे पसंत केले. आपला पिढीजात व्यवसाय चालू ठेवला नाही म्हणून महात्म्याने त्याचा निषेध केल्याचे माझ्या ऐकिवात नाही. आदर्शाची परीक्षा त्याच्या सर्वात वाईट नमुन्यावरून करायची हे चूक आणि छिद्रान्वेषी स्वरूपाचे ठरेल, परंतु खचितच महात्मा हे चांगला नमुना नाहीत आणि आदर्श साध्य करण्यात ते अयशस्वी होत असतील तर तो आदर्श माणसांच्या व्यावहारिक उपजत प्रेरणेच्या विरोधातला एक अशक्य आदर्श असला पाहिजे. कार्लाईलच्या अभ्यासकांना माहीत आहे की तो बऱ्याचदा एखाद्या विषयावर विचार करण्यापूर्वीच बोलत असे. जातीच्या संदर्भात महात्म्याच्या बाबतीत असेच तर झाले नसावे ना, अशी मला शंका येते. अन्यथा मला जे विशिष्ट प्रश्न सुचतात ते त्यांच्याकडून सुटून गेले नसते. एखाद्या व्यवसायाला पिढीजात व्यवसाय कधी म्हणता येईल, जेणेकरून त्या व्यक्तीला त्यानंतर तो व्यवसाय करणे बंधनकारक होईल? व्यक्तीच्या क्षमतेला मानवत नसेल, त्यात नफा होत नसेल तरीही व्यक्तीने तो व्यवसाय केलाच पाहिजे का? पिढीजात व्यवसाय अनैतिक आहे असे लक्षात आल्यानंतरसुद्धा व्यक्तीने तो केलाच पाहिजे असे आहे का? जर प्रत्येकाने आपला पिढीजात व्यवसाय केला पाहिजे असे असेल तर मग एखाद्याचा आजोबा स्त्रियांचा दलाल होता म्हणून त्यानेही स्त्रियांचा दलालच व्हावे आणि एखाद्या स्त्रीने वेश्या व्यवसाय केला पाहिजे कारण तिची आजी वेश्या होती असा निष्कर्ष यातून येतो. महात्मा स्वतःच्या या सिद्धांताचे तार्किक निष्कर्ष स्वीकारायला तयार आहेत का? मला त्यांची पिढीजात व्यवसाय करण्याची कल्पना आदर्श म्हणून केवळ अशक्य आणि अव्यवहार्यच नव्हे तर नैतिकदृष्ट्या असमर्थनीय वाटते.
7. ब्राह्मणाने सबंध आयुष्य ब्राह्मण म्हणून राहण्यामध्ये महात्म्याला महान सद्गुण दिसतो. ही वस्तुस्थिती बाजूला ठेवली तरी असे अनेक ब्राह्मण आहेत ज्यांना आयुष्यभर ब्राह्मण राहण्याची इच्छा नाही. पिढीजात पेशा म्हणून पुरोहिताच्या व्यवसायाला कवटाळलेल्या ब्राह्मणांना आपण काय म्हणू शकतो? ते पिढीजात व्यवसायाच्या तत्वाच्या सद्गुणांवर श्रद्धा म्हणून तसे करतात की लाभाच्या गलिच्छ उद्देशाने? अशा प्रश्नांशी आपला संबंध आहे असे महात्म्याला वाटताना दिसत नाही. त्यांना यातच समाधान वाटते की ते त्यांना मुक्तपणे दिलेल्या भिक्षेवर जगणारे आणि त्यांच्या जवळचा आध्यात्मिक खजिना मुक्त हस्ताने वाटणारे खरे ब्राह्मण आहेत. महात्म्याला पिढीजात ब्राह्मण पुरोहित असा आध्यात्मिक खजिन्याचा वाहक दिसतो. परंतु अनुवंशिक ब्राह्मणांचे दुसरे चित्रसुद्धा रेखाटले जाऊ शकते.
ब्राह्मण प्रेमाचा देव असलेल्या विष्णूचा पुजारी असू शकतो. तो विध्वंसाचा देव असलेल्या शंकराचा पुरोहित असू शकतो. तो मानवजातीला प्रेमाचा उदात्त सिद्धांत शिकविणाऱ्या थोर गुरु गौतम बुद्धाचा बुद्धगया येथे पुजारी असू शकतो. जिची रक्ताची तहान भागविण्यासाठी रोज प्राण्यांचा बळी दिलाच पाहिजे अशा काली मातेचा तो पुजारी असेल. तो क्षत्रिय देव रामाच्या मंदिराचा पुजारी असेल. क्षत्रियांचा निपात करण्यासाठी अवतार धारण केलेल्या परशुरामाच्या मंदिराचाही तो पुजारी असेल. जगाचा निर्माता असलेल्या ब्रह्माच्या मंदिराचा तो पुजारी असेल. ज्याचा देव अल्ला हा ब्रह्माचा जगावर आध्यात्मिक वर्चस्वात वाटेकरी होण्याचा दावा सहन करीत नाही अशा पीराचा तो पुजारी असू शकतो. असे कुणीही म्हणू शकणार नाही की हे चित्र वास्तवदर्शी नाही. हे जर खरे चित्र असेल तर एखाद्याने परस्पर विरोधी गुणधर्म असलेल्या देवदेवतांशी एकनिष्ठ राहण्याच्या या क्षमतेविषयी काय सांगावे हे समजत नाही. कुठलाही प्रामाणिक माणूस त्या सगळ्यांचाच भक्त असू शकत नाही. आपल्या धर्माचा सर्वात महान सद्गुण असलेल्या सर्व समावेशकता आणि सहनशील वृत्तीचा पुरावा म्हणून हिंदू या विलक्षण अद्भुत गोष्टीवर विसंबून राहतात. या सुलभ दृष्टिकोनाच्या विरोधात असे मांडले जाऊ शकते की ज्याला सहिष्णुता आणि सर्वसमावेशकता म्हटले जाते ते बेपर्वाई आणि बुळबुळीत स्वच्छंदीपणा यापेक्षा अधिक प्रशंसनीय नाही. त्यांच्या बाह्यरूपामध्ये या दोन दृष्टिकोनांमध्ये फरक करणे कठीण आहे, परंतु त्यांच्या खऱ्या गुणधर्मांमध्ये ते एवढे भिन्न आहेत की बारकाईने तपासणी करणाऱ्यांची त्यांच्या बाबतीत गफलत होऊ शकत नाही. व्यक्ती अनेक देवदेवतांच्या उपासनेला तयार आहे हे त्यांच्या सहिष्णु वृत्तीचे उदाहरण म्हणून पुढे केले जाऊ शकते, परंतु तो देखल्या देवा दंडवत करण्यातून निर्माण झालेल्या अप्रामाणिकपणाचा पुरावा असू शकत नाही काय? माझी खात्री आहे की ही सहिष्णुता निव्वळ अप्रामाणिकपणा आहे. हा जर योग्य दृष्टिकोन असेल तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपला हेतू साधण्यासाठी कोणत्याही देवतेची पूजा अर्चा करण्यासाठी पुजारी आणि भक्त होण्यास तयार असलेल्या व्यक्तीकडे कसला आध्यात्मिक खजिना असेल असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा व्यक्तींना आध्यात्मिक दिवाळखोर समजावे एवढेच नव्हे तर पुरोहितासारखा थोर व्यवसाय केवळ पिढीजात व्यवसाय आहे म्हणून श्रद्धा नसताना, विश्वास नसताना, यांत्रिकपणे वडिलांनी मुलाला हस्तांतरित केलेला असताना व्यवसाय करणे हे सद्गुणांचे संवर्धन नव्हे तर धार्मिक सेवेसारख्या उदात्त पेशाच्या नावावर तो वेश्या व्यवसाय आहे. 8.
प्रत्येकाने आपला पिढीजात व्यवसाय केला पाहिजे या सिद्धांताला महात्मा का चिकटून आहेत? त्याची कारणे ते कुठेही देत नाहीत. ते उघडपणे कबूल करीत नसले तरी त्यामागे नक्की काहीतरी कारण असले पाहिजे. काही वर्षांपूर्वी त्यांच्या यंग इंडिया या पत्रात जात विरुद्ध वर्ग या विषयावर लिहिताना त्यांनी जात ही स्थैर्यासाठी उत्तम व्यवस्था आहे या आधारावर जातीव्यवस्था वर्णव्यवस्थेपेक्षा चांगली आहे असा युक्तिवाद केला होता. प्रत्येकाने आपला पिढीजात व्यवसाय केला पाहिजे या सिद्धांताला महात्म्याने कवटाळायचे हे कारण असेल तर महात्मा सामाजिक जीवनाचा असत्य दृष्टिकोन कवटाळीत आहेत असे म्हणावे लागेल. प्रत्येकाला सामाजिक स्थैर्य हवे असते आणि स्थैर्य मिळावे म्हणून व्यक्तीच्या आणि वर्गाच्या संबंधामध्ये तडजोड केलीच पाहिजे. परंतु मला खात्री आहे की दोन गोष्टी कुणालाच नको आहेत. बदलता न येणारे, कायमस्वरूपी पक्के असलेले स्थितिशील संबंध ही कुणालाच न आवडणारी पहिली गोष्ट होय. स्थैर्य आवश्यक आहे, परंतु परिवर्तन निकडीचे झाले असताना त्याच्या मोबदल्यात नव्हे. कुणालाही नको असलेली दुसरी गोष्ट म्हणजे निव्वळ तडजोड. तडजोड हवी, परंतु सामाजिक न्यायाचा बळी देऊन नव्हे. जातीच्या आधारावर सामाजिक संबंधाची ही तडजोड म्हणजेच पिढीजात व्यवसायाच्या आधारावर तडजोड असल्यामुळे या दोन वाईट गोष्टी टाळू शकते असे म्हणता येईल का? माझे ठाम मत आहे की तसे होत नाही. प्रवाहीपणा आणि न्यायबुद्धी या सामाजिक तडजोडीच्या नियमांचा ज्या अर्थी ती भंग करते त्या अर्थी ती उत्तम तडजोड ठरण्यापासून कित्येक योजने दूर आहे. तर आपण पाहत आहात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींना कसे रोखठोक उत्तर दिले. मी पाहत आहात का म्हणालो तर उत्तर अजून बाकी आहे. तरीही आत्तापर्यंतचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गांधीजींना उत्तर ऐकून आपल्या ज्ञानात नक्कीच भर पडली असेल. आपण आंबेडकर अनुयायी आहात तर एक लाईक, एक कमेंट नक्की करा व बाबासाहेबांचे हे उत्तर जास्तीत जास्त समाजापर्यंत जाण्यासाठी शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण याच उत्तराचा पुढील भाग आपण लवकरच ऐकू शकाल. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.